हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे Telly Gappaमध्ये आणि आपल्यासोबत आज आहे लाखात एक आमच्या दादाची टीमचे कलाकार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त मजेत.
मस्त, छान, मजेत. तू कशी आहेस?
मजेत.
मी छान, मी मस्त. अ, zee नॉमिनेशनचा आज सोहळा होतोय आणि तुम्ही सगळेच खूप सुंदर दिसताय. ॲक्च्युली सगळे छान दिसताय.
Thank you so much.
मला प्रत्येकाच्या लुकबद्दल ऐकायला आवडेल पहिले तर.
पहिलं मीच सांगू?
हो, चालेल.
आई शपथ, एवढे लास्ट इयरचे, त्याच्या अगोदरचे, त्याच्या अगोदरचे, अशा बऱ्याचशा वर्षांचे मी नॉमिनेशन पार्टीचे व्हिडिओ पाहिले, कारण का माझ्या पहिली पहिलीच नॉमिनेशन पार्टी आहे
खूप वर्किंग खूप वर्किंग केलंय त्यांना, याच्यावर खूप वर्किंग केलंय.
आणि पहिलंच नॉमिनेशन आहे.
हा.
अं, तर वाटलं नव्हतं होईल म्हणून. तर माहिती म्हणजे या पार्टी वेअरसाठी सुचत नव्हतं काही, म्हणून मी अगोदरचे पार्टीज वगैरे व्हिडिओ पाहिले.
हा. हा. हा.
मग त्याच्यातनं मला हे सुचत गेलं आणि मग एका फॅशन डिझायनर त्यांच्याबरोबर अबंध अबंध स्टुडिओ, अबंध
ठरवलं. हा.
अबंध.
अबंध, अं, तर त्यांच्याकडून मी हे सगळं डिझाईन करून घेतलं आणि मला ते खूप आवडलं आणि मी आज ते वेअर करून आलेलो आहे.
बर बर.
कष्ट खूप घेतले.
लागेल झाले zee नंतर पुन्हा एकदा येत आहे, काय सांगाल, कशी एक्साइटमेंट आहे पुन्हा एकदा?
एक्साइटमेंट तीच आहे, कारण तेव्हाचा जोश तसाच आहे, फक्त पब्लिक वेगळे, आमची टीम वेगळी होती, आता ही नवीन टीम आहे, म्हणजे वेगळी टीम आहे लोक, आणि तितकीच एनर्जी जेव्हा तेवढी होती.
हा. हम्म.
मध्ये कारभारी पण केली zee marathi, तेव्हा पण वेगळी टीम होती, आता तिसरी टीम आहे.
हा.
आणि अवॉर्ड काय, मागची दोन अवॉर्डला तितकीच मस्ती केली, यावर्षी पण तितकीच मस्ती करू हेच आहे. आणि टीम पण चांगली ग्लिटर आहे, कारण zee Marathiला पंचवीस वर्ष होत आहेत, त्याचं एक वेगळं कौतुक आहे.
हा. येस.
आणि त्याच्यात कुठेतरी ब- गेले प- सात वर्षापासून मी त्याच्यात त्यांचा फॅमिलीचा भाग आहे, तो चांगला वाटतं आणि आनंद होतो.
माझ्या लुक बद्दल पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा. येस. येस.
बरं, अ, सगळ्यात आधी तर तुळजा तुम्ही बघतच असाल की तुळजा कशी मुलगी आहे, त्यातनं त्या कॅरेक्टर मधनं बाहेर यायलाच मला खूप वेळ लागला, because अशी मॉड तुळजा हे I think ऑडियन्सने पहिल्यांदाच अ, बघितलं असेल.
हा. बघित.
सो हां, म्हणजे रेडी व्हायला तर जास्त वेळ नाही लागला मला, because हे सगळं
हो का? चांगलं चांगलं
हा जोक होता, हा जोक होता, हा जोक होता.
नाही, जोक नव्हता.
काय?
ती ती ऍक्च्युली स्वतः स्वतःचा मेकअप करते, अजूनही एक तास प्रोडक्शनचा वाचवते. हा, मग हे हे फार महत्वाचं आहे. मग
thank you. So ready व्हायला मला जास्त वेळ नव्हता. आणि हा कपड्यांचं सिलेक्शन ऑफकोर्स ऑरेंज म्हटल्यावर खूपच हटके कलर आहे आणि खूप डोकं लावावं लागलं, पण शूटिंगमध्ये जसं जसं वे वेळ मिळत होता तसं तसं आम्ही सगळे स्क्रोल करत बसलेलो की आम्ही काय लुक आपल्या स्वतःसाठी करू शकतो.
हुशार. हा. करू शकतो.
बस, बाकी काय नाही, जस्ट एक काय म्हणतात सर्च केलं आणि आज आम्ही या गेटअपमध्ये आहोत.
येस, सुंदर. खूप आहे.
हाय, मी योगेश तनपुरे, लाखात एक आमचा दादा यामध्ये आमदार शशिकांत सरनोबतांची भूमिका करतो.
हा.
आजही थोडासा आमदार लुकमध्येच आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी zee अभिनंदन करेल की zee ही मालिका पंचवीस वर्ष सातत्याने इथपर्यंत या सगळ्या गोष्टी आणणं सोपं काम नाही. अजूनही ग्रामीण भागामध्ये घरोघरामध्ये zee हा चॅनल पाहिलाच जातो.
आणि टी व्ही असो नसो, लोक दुसऱ्यांच्या घरात जसं चार दिवस सासूचे होते, लोक गर्दी करून बघायचे, तसा तो zee Marathiसाठी आहे.
हा.
आणि माझ्या संपूर्ण टीमला ज्यांना ज्यांना नॉमिनेशन मिळाले त्यांना सगळ्यांना माझ्याकडून अभिनंदन आहे आणि एन्जॉय करतोय. आणि अ, माझे कॉस्ट्यूम अबंध आर्ट्स या कॉस्ट्यूम डिझायनर सईने केलेलं आहे, त्यामुळे आम्ही माझे आणि अतुलचे दोघांचे, त्यामुळे त्यांचेही खूप आम्ही आभारी आहे.
माझ्यात कुठे ऑरेंज दिसणार नाही, थोडा थोडाच दिसेल ग्लिटरी ऑरेंज. मला बरेच जण बोलले की ऑरेंज काहीच दिसत नाही, फक्त ब्लॅक दिसतंय.
नाही.
पण ठीक आहे, आता काहीतरी वेगळं खूप अंगावर येत आहे सगळ्यांचं ऑरेंज, म्हटलं मी कुठेतरी जरा थोडा अंधार करावा.
बरं बरं अं, मला ना फक्त थोडं सिरियलबद्दल जाणून घ्यायला आवडेल. एवढी मालिका आता ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळत आहे, तुम्ही सगळे मिळून काहीतरी हिंट देणार का की प्रेक्षकांना अजून काय बघायला मिळेल?
सस्पेन्स खूप आहे का?
खूप सस्पेन्स आहे.
काय खूप सस्पेन्स आहे आणि प्रचंड मसाला आहे. नाही सांगू शकत एक्झॅक्टली काय मिळेल बघायला, नाही का?
अं, मी आता जी स्टोरी चालू आहे त्याच्याबद्दल मी सांगू इच्छिते की सिद्धार्थ कुठेच मिळत नाहीये आणि मे बी तो आहे नाहीये, पुन्हा तो तुळजाच्या आयुष्यात येईल नाही येईल, पण कुठे ना कुठेतरी दादाला आता होप्स येत आहेत.
हा.
सो ते होप्स आधी पण होते, आत्ताही येत आहेत, पण आता पण ते होप्स येऊन डायरेक्ट त्याचं परत एक पोपट होणार आहे का, डायटा फिश होणार आहे का, हे बघायला तर तुम्हाला नक्कीच आमची मालिका बघावी लागणार आहे.
मजा आहे.
Because
अं, मी अं, तू बोलत होतीस, ही जे काय बोलली
हा हा नाही नाही you continue.
हा.
ते मी होऊ देईल की नाही, म्हणजे मी शत्रू, हिचा भाऊ, तर मी किंवा डॅडी आमचे जालिंदर निंबाळकर, हे पण बघायला तुम्हाला मजा येईल, कारण का आम्हाला खूप किडे आहेत.
हा. येस. हा. हा.
म्हणजे हिला जेवढं वाटतंय सोपं आहे तेवढं सोपं करणंच नाही आहे हिच्यासाठी. आम्ही खूप त्रास देतो ना हिला, त्यामुळे ते पण शक्यता कमी आहे हिच्या आयुष्यात परत सिद्धार्थला आणण्याच्या आयुष्यात.
पुन्हा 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 सिद्धार्थ आणि तुळजा भेटतील की नाही, आणि स्पेशली दादा आणि अं, तुळजाचं जे लग्न झालंय ते सक्सेसफुल आता होणार आहे की नाही, हे बघायला तर तुम्हाला मालिका नक्कीच बघावी लागेल.
या यासाठी तेच सांगेन की दररोज साडेआठ वाजता zee marathi बघा.
तू काय सांग? हा.
या सगळ्याचं उत्तर तेच असेल, तुम्हाला कळेल पुढे काय होणार आहे काय नाही होणार. आणि अजून काय ट्विस्ट आहे, खूप मसाला आहे, कारण मोठी गोष्ट आहे आमची सिरियलची, त्यामुळे खूप काय काय.
हा. हा.
फक्त साडेआठला टी व्ही ऑन ठेवा, zee marathi ऑन ठेवा.
Thank you so much and all the best तुम्हा सगळ्यांना.
Thank you so much.
Thank you.